माय, आत्या, इतल्या घाई घाईमा कठे जावाय रायना बी? हा? हा, काय नाही हो माय, ते बाजार करायला जाई रायनू. तुना अण्णा त्या लई जाई राहणार माले धुयाले. ते काय किराणा कराणा बी करना शे, काय म्हणा परकर बी फाटी जायला शेत, काय पोलकाना पीस लेना शेतस. हा, म्हणतो चाल मग लई येऊ म्हणतो. काय कोमलले बी लई येसू मग दोन्ही सासू असले परकरने जोडीन जोडी लई येसू. आणि पोलकान पीस बी लेना शेत ना. निघूनच पोलका फाटी या साडी कोणती पोलका कोणतं नाही अशी राहीन. मग त्यान करता म्हणतो चाल माय, असे आज सौर शे, पाणी पडेल होता. वाप मोडेल शे म्हणतो, चाल माय म्हणतो. हा, जाईयस म्हणतो. मग ते आज कसं आहे बहीण, मन राजा मन प्रधान शे. आज सांग चाल म्हणे, तर म्हणतो चला मग. म्हणतो कशी आहे, नाही ते रोज रावण्या करण्या पडते, लई चला, लई चला, तर येतच नाही, लई जातच नाही. मग त्यान करता मग तडे उभा शेतस बिन त्या आपलं बँकान जोडे. हा, पैसा लेस म्हणे, मी म्हणे, तू ये म्हणे. कोमलना फोनवर फोन उना, वय न का नाही, मग अजून कशी येत नाही तुनी अक्का म्हणे. तडे आऱ्या माऱ्या त्यात बिन. हा, तुना अण्णा बी ना कोठे दखतत नाही, डायरेक्ट चालू पडी जातस. मग त्यानमुळे लाय लाय जाई राय तू बिन. तू कधी जाई रायनी? हा? मी काय नाही हो माय, पाणी पडेल होता, म्हणतो चाल वावर कशी आहे, काय आहे, काय हाल चाल देखी येऊ म्हणतो. हा, मग वावर दखाल जाई रायनी तू. मग या गुलब्यान पप्पा सांग राहतात ते म्हणे, आई, सरकी सांदाले बी लई जाय म्हणे, तोर बीर नागली काय ते बी लाई ये म्हणे, काय भुईमुंग बी लावणा होतात नाही. त्यान करता मग चाल म्हणतो मग, जाईयस म्हणतो मग, काय आते थंडाई पारगा शे तिथला मा फिरियस म्हणतो मग, दखी बी येस म्हणतो, कितला पाणी पडणार काय असं तसं. हा, हा ना माय, तुना अण्णा ते बी सांग राहतात म्हणे, आपले बी टोपी देऊत म्हणे, सरती सांदे देऊत बा असं. मग इशी तू सकाय? काय नाही, आपण काय तुला ते माहितीच शे, कितला लायले तीन चार जण मिडीस नाही. एक आपल्या दोनच जण काम शे. कोमलनं तर काही जमाव नाही, त्यांना तब्येत बरी नाही ना, नाही ते आम्ही दोन्ही सासू आज जातोत आणि करी येतोत. मग कोमलले म्हणतो जाऊ दे, आम्ही सकाळीच ना जासूत म्हणतो, 7 एक वाजता आणि 11 वाजेशी लागसूत. आवरी ठेवजो म्हणतो तू. मग मी रीनाला सांगा जाऊ म्हणे, बरं वेगे मग तू इशी ते चांगलं होई जाईन मग. इशी का मग तू? हा, चालेल ना मग, येसू ना. काय आता पाणी पडेल घर ना, आम्हा बी काही काम नाही शे. नाही पडेल आता ते मग ते बाण कोपरा कापी कुपी तेवढं होतं म्हणा बजेट. जाऊ दे आता काय बेटा, वल्ल चिल्ल शे बेटा. येसू ना मग, सकाळी जल्दी जासूत आणि जल्दी लागसूत. हा, तेच ना मग. म्हणतो चाल मग, जल्दी निघसूत मग, 7 वाजता निघसूत, हा, तयारी कर ठेवजो, आवरी ठेवजो मग. हा, चालेल ना, आवरी ठेवसू ना. मन काय नाही ते दयन दुयन दयन शे, ते आजच ठेवी सुबीन दयन बियन. हा, म्हणजे कसं मग आको काल दिन आखो गाई गाई मा कसं भाकरी टाकली सु मग. हा, तशीच करजो ना मग. काय म्हणतो ते, तुमची सासून तब्येत बरी नाही होती ते, मग आता बरं लागस का? हा हा माय, बरं लागस. दल्ली बी पडी गई ती माय. हा, बाथरूम मा पडी गई ती, पाय निष्ठीस नी. मग त्यांना अंगे ते मुक्का मारला की जरासं आणि ते जरासं डोकाली मारला झालता. मग कशी जराशी आई आहे ना, काय म्हणतस, ताप ये, काय डोकं दुखे, मग आता बरं लाग ना म्हणे, गोळ्या चालू शेत म्हणे. दखणं पडी माय, जाणं पडी तटे बी एक चक्कर मारणा पडी. मग आखो गली आली ना बाईसली कशी होई जास मग. माय सासून तब्येत बरी नाही होती तरी गयात नाही वो आणतो अशी होई जास ना माय मग. मग हा ओ माय, ते प्रत्येक न रास काय करस. जाऊ दे, आपो बी काय चुका नाही जाईस. हा, तेच ना मग. काय म्हणतं, लुगडं बिगडं लई जासू. हा, आणि जाईसू म्हणतं, काय थोडंसं फय फय आवून लई जासू, दल्लीले काहीच नाही लई जायला नाही शे, काहीच नाही भेटेल शे, मग लई जासू म्हणतो. हा, तशी करजो ना मग. काय मग दादूला आखो लई घेतात का दवाखाना मग? मी समजी गई तो बी म्हणतो, आई कोमल आहे ना वडपून झाली ती म्हणतो. पण काल दिन दादून तब्येत बरी नाही होती, मग दवाखाना मला लई घ्या होती म्हणते या दोन जीव म्हणतो. त्यानकरता उन्ही दवा पुढा आपण झाले म्हणते, समजी गई तुम्ही. हा ओ माय, काय करस ते त्यानं दात दाडा निघी राहण्यात ना उजी जड जायला ना. हो माय, काय करस तिले. हा, पोराला निसा त्रास होई राहणार निसा एवढंसं होई हात पाय ना निसता पुरा लय लय लागस बिन तो आते. संडास आणि उलट्या आणि विचारूच नको माय, काय करस. हा ओ माय, पोरेस ना तशी रास, काय करतेस मग. ते ना माय, नाही हो, याला उची जड जायला ना. थोडं उशिरा निघतात ना, मग बरं राहतो, चालायला लाग जाता ना तो वय. हा ना, हा ना, ते ना, ते ना माय. कोणा फोन होणार काय जाण, डक माले अशी उभी राहायचं उभी राहायचंच नाही. अहो का तुला अण्णा ना अशी काय जाण, थांब तर दखू दे माले. हॅलो, हा काय हो कोमल, काय सांगी राहिनी? हा हा, काय नाही वा, आठशे मी वडना जोडे होतो. काय थांब धरी जायरा मी जायरा, थांब. हा, सांगे तू अण्णाला चालू शे म्हणा फोन. हा, तू अण्णा ते काय बी सांगतोस. हा, जायरा मी जायरा डग पिन म्हणे फोन बंद शेती ना, फोन लागत नाही म्हणे. मग फोन चालू शे म्हणा, कोमलले फोन लावला होता ते कोमलला बरं लाग गया अशी शे तुला अण्णा. हा, इथली इथली गोष्ट होती लगेच मग मारायला मारायला लागतात, संताप करायला लागतात. हा चाल माय, ही समज सकाळी ना फिक्स राही नाही नको म्हणजे हो माय, पाणी पाऊस नको कसं आहे ते बी ताजे लाग जाई, बरं होई जाई ना मग, बरं का? हा का तुम्ही टेन्शन नकले, येसू ना मी मग. मला बी कुठे काम शे ते वापस मोडेल अशी बी, पण जल्दी जास होता मग कसं घर येस नाही म्हणे बी काही काम कोम होई जास, थोडा आराम उराम होई जास असं. हा चालेल ना, चालेल ना, चाल बिन येस मग. हा हा हा. नाही अक्का, तुम्ही तर म्हणे आपण दोनच जण जाऊत म्हणे, आणि माय हो तुम्ही ते आको दोन बाया वाढायली ना. हा हा, नाही वा, दोन बाया नाही वाढावा ना, आई सांगितलं वाढायला शे फक्त. ती तिने अंडेर शे ती अशीच येले हाऊस म्हणीस नाही. हा काय नुसती थोडीशी फिरी फारी आणि लगेच बटीली ती वा. हा आणि संगीताले तुना अण्णा त्या कशा आहेतच मग? हा, एक तीन दोन भलं, एक तीन दोन भलं. आणि आखू भुईमुंग लहान बी घालती तर आजच कर म्हणे बट म्हणे, थोडं उघडा आणि देल शे देवनी तिथलाक मा म्हणे. हा, नाही तर मग कशी होई जाई म्हणे, आगू पाणी पडी मग वाप द्या आणि त्यानपेक्षा आहे ना आत्तीच लायले म्हणे. मग एक कुजन उरवा आणि बुवा त्यामुळे मग संगीताला फोन करायला लाया आणि संगीताला लायली ना मग. माय मरीना ताई लय ना तुम्ही बी. मग तिरीना ताईन त्या काय म्हणतील, शोभाले लाये आणि माले लाये नाही जाणू. मग अशा म्हणतील त्या ताईन त्या, तुम्ही बी तिसले सांगो ना मग. आव माय, तिरीनाले सांगायला जाऊ म्हणे मी, पण आव शोभा, मग दक ना तू आता कोण्या कोण्या पडज्या फेडू, तूच सांग माले. मग तुन्या फेडू का तिन्या फेडू? आता मन बी घरमा नातू शे, मग तो नातून दुखणं खुपणं, मन जमणं नाही जमणं, मग निसे काय बोली करीस नाही लई येऊ आणि आपलं जर नाही जमणं ते हा पैसा दिस नाही येते ते मग लई येतो बी. मग बडा जण म्हणतोस ना आटकी रान आटका नान करता पडजीनं पडजीनं, मग कोण्या कोण्या पडज्या फेडू असं पुढे मग कसं आखो दुखणं खुपणं आखो ते मन भावना ओ वांडरो या शेतस असं. त्यान करता घर राहणार ना मग मन काही जमून तुमनं तर वयच उदो अशी होई जाय माय. त्यान करता ना मग त्यामुळे मी नाही सांगत तिले, नाही तर सांगतो तिले. हा माय, तुम्ही बी काय चावतीस मग याने. मग आज बरी कुठे वई गे मग. हा, यंदाने ते पुढे पडजा भेटतील मग माणूस कुठं चालणं अडीचशे ना, मग काय खरं नाही माय अक्का तुमने बी. नाही तो नार फिटा ते पैसा दिशात देईन मग. हा, दक्षू का ते जरा बानकोपरा काढणं शे ना तर वय दोन्हीसले सांग देसू मग. हा, एवढे आता जाऊ दे. आणि संगीताने पिना पिन पैसा दिला होता आमना पाहिजे. मग आता तिना पैसा बी पाडणार ना, कितला दिन होई ग्या ते ती बी पैसा दे राहिनी नाही. मग हा ते म्हणतो चाल माय, मग असे नाही ते असे ते काढणार ना त्या पैसा मग. हा, ते बी खरं शे बा. म्हणतो आणि या माणसे का बोलायला शेत तुम्ही? हा, अव ते ना कोंबडी खत आणेल शे बिन तुना अण्णाने. मग प्रत्येक झाड परत झाड परत जरा जरा लाई देऊत बुवा, असं पसाराले जास्ती लागस ना मग. आई कशी एक ट्रिप मा 2-3 बिघा होई जात, त्यान करता मग तुना अण्णाने त्या दोन माणसं लायली ना, झाड परत आपण युरियन ते कशी लावतोस तशी लायरानात बिन त्यात त्यांना वावर मा असं आहे. चांगलं शे ना माय मग. वड मा वड आमने बी टाकले ना पडाई बहीण. काय माहिती यातून नांडोरा ते ऐकतस का नाही ऐकतस, पण नवीन अक्का असा गुण म्हणजे गुण रास म्हणतं कोंबडी खत ना अशी टर टर कपाशी वाढस आणि लाग जर दक्षात ना तुम्ही इथलं भारी लागेल रास ना काही रे. पैसा जातस ते जातस, पण आई आपलं वरखत पेक्षा आपलं कोंबडी खत भारी बिन. हा, असं का? काय जाण नाही इथून ना अण्णा करानात खरी सोंग डोंग कोण ऐकी उन्हात. हा, त्यास ना ऐकीस नाही मग करानात खरी. आमना बी यंदा पहिलं सारशे कोंबडी खत, नाही तर आम्ही नाही शेणखतच टाकतस. आणि ते बी आगो बडा वावर पण पसारेल रास, असं झाड परत लायलाच नाही रास. आई पहिलंच साल शे. मग काय जण ते काय बस नाही काय नाही. नाही नाही, दगजात तुम्ही लागले असं गुण म्हणजे गुण राहते ना. आणि आता मी सुद्धा तुम्हाला अंडोरले टाकायला लावसू एक ट्रिप, दगजात तुम्ही. हा, टाकायला लावजो ना मग, काय चांगलं रास मग गुण लागी ते मग अशी बिगन बरं आपण युरियन ते मागल येतस मग चांगलं आहे ना मग. हा, ते ना मग.
नाही, म्हणतो अक्का बिवार सांग द्या ना अण्णा त्यासले, म्हणा बिवार सरी घे. आणि आता काय एवढला ताचे लाईच नाही ना, लगे पहिले भुईमुंग लायली होत, मग जेवण करसूत. थंडी थंडी येले काम होई जास ना, बरं होई जास. बिवाराने बी आराय मार द्या आणि भुईमुंग बी आई काय म्हणतस पाणी ना गुंडा बी सांग द्या. हा, पाणी ना गुंडा तर अशी आहे तू ना त्या आठशेत बांध पा. हा, सांगस मी थांबदन या भाऊ सांगिसू. व दादा, पाणी ना गुंडा लईच रे भाऊ तो ताई बर का. तशी करशी काम. पै एवढला ताचे लाईच नाही, मग जीव सुद्धा जाऊ दे मग. हा, मना बिशन बिन काम नाही वस जेवण करीस नाही. हा, फुसू फुसू जीव करस नाहीस मग. हा, ते ना मग मन सुद्धा तशीच वसू माय अक्का काय करतीस त्यान करता म्हणतो एवढं लायली होत. मग काय कपाशी टुपानं होई जाई, मग मी सब मग लावणार राहते, पटकरी लाईन पटकरी नाही जासूत मग. नाही पण ती पोरवर ध्यान ठेवजात बरं, एवढशी पोर कपाशी झाड उपाट टाकी मग एक ते लावणीनं चाच रास नाही आको तडे ठाणा पडी जात मग. हा ना हो माय दख ना आई संगीता बी लई होनी. हा, समजे ना समजे ती पोरले निसी कर कर फिरायने काय करायने काय जाणतं ते वाकीच नाही आको. तिला आराय मारणी पडी हो माय. तू अण्णाचं दखतीन बिकतीन नारायण मारतीन, संगीताला बी बोलतीन मग. हा ना हो माय, अण्णा त्याच ना काय करे नाही आगो काय बी बोली पडतीन दम करी मग. ते ना हो माय, मग कामली इथं याव नाही मग. थांब तर ती काय कराय नाही, तिला एक ठिकाणी बसायला लाय दिस मी. आई संगीताला सांग द्या ना, ती बरोबर सांग दी. हा, तेच करस नाही. थांब जरा, ते तू ना त्या बिवारा लई उन्हात बिवारा टाकेले. आणि बटीच नाही पाणी बिनी पिली होत. हा, पिली होत ना, पाणी पिली होत, मग लटक सो लटकानच राही मग.